नमस्कार मयूर साहित्य गौरव या युट्यूब मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे आपण पाहताय महाभारतावर बोलू काही भाग चौदा आपण पाहिलं कि अश्व विकणारा जो व्यापारी आहे त्याने आणलेल्या अश्वाची पारक देव वृत्तानं केलेली आहे राजकुमारानं केली आहे अश्व व्यापाराचं म्हणणं होतं की मी अनेक देशामध्ये फिरून आलो अनेक राज्यामध्ये जाऊन आलो पण कुणालाही या घोड्यावर फुगीर चढवता आला नाही पण हे फुगीर चढवण्याचं काम तर पहिलं तर राजा शांतनू यांच्या सैनिकांना त्यांच्या सेनापतींना सुद्धा जमलेलं नाही पण प्रत्यक्ष देववृत्ता यांनी मात्र घोड्यावर फुगीर चढवला आहे घोड्याची घोडा हा आपल्या सावलीला घाबरलेला होता हे लक्षात आलंय देवव्रताच्या आणि देवव्रतानं हे लक्षात घेऊन घोड्याला आधार देऊन खोगीर चढवण्याचं काम केले आणि खोगील चढवल्यानंतर पिता शंतनू यांची परवानगी घेऊन आपल्या हस्तिनापूर राज्याच्या सीमेची भ्रमंती करण्यासाठी देववृत्त निघाले आहेत देववृत्तानं हाच घोडा सोबत घेतलेला आहे जो घोडा विकण्यासाठी व्यापारी आलेला आहे अश्व ग... व्यापारी आलेला आहे आणि तो अश्व घेऊन राजा शंतनुचा कुमार राजकुमार देववृत्त हे निघालेत गंगा पुत्र देव व्रत शत्रु सैन्याला पाहतो पोचले देवव्रत आणि पोचल्याच्या नंतर पाहिलं कि सीमेवर शत्रुच सैन्य आलेलं आहे आणि शत्रुचं सैन्य हे हस्तिनापूरच्या दिशेने येत आहे ये हे बघितल्याच्या नंतर गंगा पुत्र व्रत शत्रु सैन्याला पाहतो चिन्ह हस्तिनापुराचे बाण रूपाने सोड तू ते येत असलेलं सैन्य हे हस्तिनापूर देशाच्या दिशेनं आपल्या राज्याच्या दिशेनं येत आहे हे पाहिल्यानंतर देवव्रतानं आपल्या धनुष्यामधून बाण सोडलेला आहे आणि हा बाण येणाऱ्या सैन्याच्या नेतृत्व करणाऱ्या शाल्व कुमाराच्या रथापर्यंत रथाच्या घोड्याच्या पावला जवळ जाऊन थांबलेला आहे आणि देव्रत्तान मोठ्या आवाजामध्ये ललकारी दिलेली आहे मोठ्या आवाजामध्ये शाल्व कुमाराला आवाज दिला आहे की शाल्व कुमार हा माझ्या धनुष्यातून सुटलेला जो बाण आहे हा हस्तिनापूर देशाचं चिन्ह आहे ही हस्तिनापूर देशाच्या सीमेची चिन्हाच्या स्वरूपामध्ये मी तुला हे बाण सोडलेला आहे हा बाण पाठवलेला आहे ही सीमा जी आहे ही सीमा तुम्हाला ओलांडता येणार नाही तुम्ही ओलांडू नका ही सेवा जर ओलांडली तर परिणाम वाईट होतील शाल्व देशाच्या ओलांडू सीमेला सैन्य घेऊन माघारी परत गृहाला ही शाल्व देशाच्या कुमारा हे शाल्व कुमारा कि तू माझ्या हस्तिनापूर राज्याची सीमा ओलांडून पुढे येण्याचा प्रयत्न करू नको हस्तिनापूर राज्यात प्रवेश करू नको तुझे सोबत आलेलं सैन्य बाल, आहे ते गुन्हा गोविंद सुखानं धुवून परत आपल्या गृहाला आपल्या घराला परत जावं यावर शाल्व कुमार म्हणतो की आहो बाल आल बालक मजू कता तुझ्या अंगी आहे बालक आहे कुमल नाजूक ता तुझ्या अंगी बाळा नसेल देववृत्ताला दे उत्तर देत आहेत की तुम्ही ज्या त्वेषेन ज्या उत्साहानं हा बाण हस्तिनापूर राज्याच्या सीमेचा आहे म्हणून सोडलेला आहे आणि ललकारी करताय सांगताय की हे बालका तू सांगतोस कि हस्तिनापूर राज्याच्या सीमेमध्ये प्रवेश करू नका पण तू फार कोमल बालक आहेस तू काही तुझ्या अंगामध्ये नाजूकता आहे तू काही अजून रन पाहिलेलं नाही आहे बालक कोमल नाजूकता तुझ्या अंगी बाळा नसेल देखील घनघोर रण कधी तू घनघोर रण पाहिलेलं नाहीस तुझ्या अंगामध्ये कोमलता आहे तू रणाच्या आणि युद्धाच्या पुढे न येण्याच्या गोष्टी करू नको बोलू नको शाल्व कुमार गर्वाने गंगा पुत्राला बोलतो शाल्व कुमार गर्वाने गंगा पुत्राला बोलतो जाय माघारी अन्यथा पाण्यावाणी प्रवाहितू शाल्व कुमार हा अतिशय गर्वान आपल्या सुरतेवर वीरतेवर अभिमान ठेवून गंगा पुत्र देवव्रताशी संवाद करत आहे देवव्रताला बोलत आहे आणि म्हणत आहे की तुझा परिचय काय तू कोण आहेस त्यावर देववृत्तानं सांगितलं की मी गंगा पुत्र देवव्रत आहे राजा शांतनुचा मुलगा देवव्रत आहे गंगा पुत्र देवव्रत आहे हे सांगितल्यावर शाल्व कुमार म्हणत आहे की तू बालका कोमल आहेस नाजूक आहेस तू घरी परतून जा राजगृहामध्ये जाऊन लपून बस नाही तर तू गंगा पुत्र आहेस तर तुला मी पाण्यावाणी प्रवाहित करील जसं पाणी प्रवाहित असतं पाणी जसं प्रवाहित असतं तस तुला मी प्रवाहित करील शाल शाल्व सैन्य पुढे गेली नाही मर्यादा भूम क्रोध आला देव व्रता आरंभले संग्रामाला बरोपरी न देव्रत्तानं शाल्व कुमाराला समजून सांगितले की तू पुढे येऊ नको तुझं सैन्य घेऊन तू आधी कुछ करू नको तरी मात्र शाल्व कुमार ऐकलं ना नाही शाल्व सैन्य पुढे येईल शाल्व कुमारानं ऐकलं नाही तर आपलं सैन्य घेऊन तो पुढे यायला लागला नाही मर्यादा कुमार मर्यादा काही कुमारांना पाळलेली नाही क्रोध आला देवव्रता संग्रामाला आणि शांतनूला शांतनुपुत्र देववृत्ताला आता क्रोध आलेला आहे गंगापुत्र देवव्रताला राग आलेला आहे आणि गंगापुत्र देववृत्ताने आपल्या पहिल्या वहिल्या संग्रामाची लढाईची सुरुवात केलेली आहे क्रोधाला देवव्रताला देव व्रताला आरमभिरे संग्रामाला अग्निबाण वायू बाण अग्निबाण वायू बाण हा बाण सोडिला क्रोधाने आमंत्रिले पर्जन्याला पहिला बाण अग्निबाण सोडलाय आणि हा अग्निबाणाचा जो ज्वाला आहे अग्निबाणाचा जो अग्नी आहे या अग्नीन शाल्व कुमार आणि शाल्व कुमाराचं सैन्य हे अग्निपासून जो प्रदीप्त झालेली ज्वाला आहे यानं घाबरलेली आहे आणि या अग्निबानाचा वर्षाव देवरत्नानं केलाय आणि अग्निबानासोबतच वायुबाण वायुबानाच्या माध्यमातून एक वादळ सैन्याच्या अवतीभोवती सैन्यामध्ये वादळ निर्माण केलेलं आहे वायुबानाच्या माध्यमातून आणि अग्निबानाच्या माध्यमातून तर या वायू ज्वालानं सगळं सैन्य आणि शाल्व कुमार हैराण झालाय त्रस्त झालाय कसं लढावं कसं पुढे यावं काही ना समजत नाही तितक्यात आपल्या धनुष्यामध्ये बाण देव्रत्तानं घेतला घेतलेला आहे आणि त्या बाणाला मंत्राच्या शक्तीद्वारे मंत्राद्वारे वर आकाशामध्ये ढगात मेघापर्यंत ढगापर्यंत पाठवलेला आहे आणि बाण सोडीला क्रोधाने मंत्रून बाण क्रोधाने सोडलेला आहे आणि आमंत्रिय अम, पर्जन झाला अग्नि ज्वाला वायू वादळ याचा प्रहार करून सगळं सैन्य हैराण केले शाल्व कुमाराला हैराण केले आणि अचानक आपल्या बाणाच्या माध्यमातून पर्जन्याला आमंत्रित केले पर्जन पर्जन्याला आमंत्रण पर्जन, पर्जन दिले आणि घनघोर मुसळधार पाऊस पडायला लागला वर्षा ज्वाला वादळाने शाल्व सैन्य भिथरले वर्षा ज्वाला वादळाने शाल्व सैन्य भीथरले आद्य युद्ध देव व्रते स्वयं सामर्थ्य जिंकले की बघा अशा पद्धतीनं वायुबान अग्निबाण पर्जन्यबान सोडून वर्षा ज्वाला वादळानं शालुव कुमार आणि शालवाची अफाड सैन्या सैन्य जे आहे शालवानं सोबत आणलेलं शालुव कुमारानं या सैन्याला हैराण करून सोडलं एकट्या देवव्रतानं क्षणात अग्नीचा वर्षाव क्षणात ज्वालांचा वर्षाव क्षणात वादळ क्षणात पर्जन्य घनघोर वर्षा मुसळधार वर्षा या सगळ्यानं सगळं सैन्य हैराण झाले स्वतः शालो कुमार सुद्धा हैराण झालाय आणि स्वतःच्या सामर्थ्यानं एकट्याच्या सामर्थ्यानं एकट्याच्या ताकदीनं आद्य युद्ध देवव्रते खरं पाहिलं तर देववृत्ताचं हे पहिलं युद्ध आहे आणि या पहिल्याच युद्धात युद्धा अतिशय पराक्रमी शूरवीर असणाऱ्या देवव्रतानं स्वयं सामर्थ्य हे युद्ध स्वतःच्या सामर्थ्यानं स्वतःच्या तापतीनं हे युद्ध जिंकलेलं आहे पाला पाचोळ्या प्रमाणे योद्धे सैनिक हरले शाल राजाच्या शक्तीचे गर्व हरण जाला पाचोळ्या प्रमाणे योद्धे सैनिक हरले शाल्व राजाच्या शक्तीचे गर्व हरन जाला पाचोळ्याप्रमाण सगळं शाल्व कुमाराच शाल्व सैन्य सैन्य जे आहे शाल्व सैन्य शाल्व सैन्यमध्ये असणारे योद्धे सैनिक हे परास्त झाले थांबलेत वायुबाण अग्निबाण पर्जन्यबाण या सगळ्या बाणाच्या वर्षावान जसा काही पाला पाचोळा उडून जावा पाला पाचोळा मागे सरकावा तशा पद्धतीनं हे सगळं सैन्य आणि योद्धे सैनिक माग सरकलेले आहेत मागे पिचे आटलेले आहेत माग आटलेले आहेत शाल्व राज्याच्या शक्तीचे गर्व हरण झाले जग जो गर्व शाल्व कुमाराचा होता जो शाल्व सेनेचा गर्व होता तो गर्व हरण झालेला आहे एकट्या देववृत्तानं एवढ्या मोठ्या अफात सैन्याला आणि शाल्व कुमारांना पराभूत केले हलवलेला आहे शाल्व पुत्र युद्ध बंदी राजा पुढे उभा केला शाल्व पुत्र युद्ध बंदी राजा पुढे उभा केला न्याय शास्त्री महामंत्री मृत्यू दंड न्याय दिला आणि अशा पद्धतीने पराभूत केलेला जो शाल्व कुमार आहे शाल्व पुत्र आहे हा युद्धबंदी झाला युद्धामध्ये हरलाय आणि या युद्धामध्ये हरलेल्या युद्धबंदी केलेल्या शाल्व पुत्राला घेऊन देववृत्त राजकुमार देववृत्त हे राजा गुरी परत राजगृही परत आलेले आहेत आणि राजा पुढे युद्धबंदी हजर केले उपस्थित केले आणि राज दरबारामध्ये न्यायदानाच न्याय करण्याचं काम सुरू झाले न्यायशास्त्री महामंत्री जे आहेत त्यांना राजा शांतरनं विचारलं कि शाल्व कुमार राजा हस्तिनापूर राज्यावर चालून आलेला आहे आणि या झालेल्या घनघोर लढाईत एकट्या देववृत्तानं शाल्व कुमाराचा पराभव केला आता तुमचं न्यायशास्त्र तुमचं नीतीशास्त्र काय सांगतो या शाल्व कुमाराला कोणती शिक्षा दिली पाहिजे न्यायशास्त्र न्यायशास्त्री महामंत्री ला विचारल्यावर महामंत्री म्हणतात कि शत्रूचा मुलगा हा शत्रू असतो शाल्व राज शाल्व देशाचा राजा हा आपला शत्रू आहे त्याचप्रमाणे शाल्व कुमार शाल्व पुत्र हा सुद्धा आपला शत्रू करतो म्हणून शत्रूला एकच दंड एकच शिक्षा आणि ती म्हणजे मृत्यूदंड त्यांनी आपल्या देशावर आक्रमण करण्याचा आपल्या राज्यावर आक्रमण करण्याचा अपराध केला आहे त्या अपराधाची शिक्षा एकच ती म्हणजे मृत्यूदंड शाल्व पुत्र युद्ध बंदी राजा पुढे उभा केला न्याय शास्त्री महामंत्री मृत्यूदंड न्याय दिला शत्रू राष्ट्राचा कुमार राष्ट्रघाती आप राधी मृत्यू तो शत्रुत्वाची आयुम ही शत्रु राष्ट्राचा कुमार आहे आता या न्यायदानामध्ये परवानगी घेऊन आपल्या वडिलाची परवानगी घेतली गंगापुत्र देवदत्ताने यांनी महाराज मला थोडीस माझं मत मांडण्याची संधी द्या असं म्हटल्यावर राजा शंकरनं सांगितले की देवव्रत आपलं मत सांगा आणि देवव्रतानं सांगितलं की शत्रू राष्ट्राचा नक्कीच कुमार आहे शालुव कुमार हा आपल्या शत्रु देशाचा कुमार आहे आणि तो राष्ट्रघाती अपराधी आहे त्यानं आपल्या हस्तिनापूर राज्यावर आक्रमण केले तो नक्कीच गुन्हेगार आहे अपराधी आहे आपलं राष्ट्रावर आक्रमण करण्याचा अतिशय गंभीर गुन्हा अतिशय गंभीर अपराध या शालिव कुमाराने केला आहे तरी सुद्धा मृत्यूदंड त्याला देणं योग्य नाही कारण मृत्यूदंड वाढवी शत्रु तो शत्रुत्वाची आयुमती दोन देशात शत्रुत्व आहे दोन राज्यात शत्रुत्व आहे शाल्व देश आणि हस्तिनापूर हस्तिनापूर राज्य आणि शाल्व राज्य यांच्यामध्ये शत्रुत्व आहे आणि शाल्व कुमाराला मृत्यूदंड देऊन ते शत्रुत्व संपणार नाही उलट शत्रूला जेव्हा शत्रू जेवढे आपण मारू जेवढ्या शत्रूंचा मृत्यूदंड देऊ जेवढ्या शत्रूंना आपण मरण देऊ तेवढ्या प्रत्येक मरणासोबत प्रत्येक सोबत शत्रुत्वाची आयुमिती शत्रुत्वाच आयुष्य हे वाढत असतं शत्रुत्वाचा कालावधी वाढत असतो मृत्यूदंडाने हे शत्रुत्व वाढणार आहे तर आपल्याला हे शत्रुत्व वाढवायचं नाही तर आपल्याला मित्रत्वाचा हात पुढे करायचा आहे हे शत्रुत्व संपवायचे की शाल्व देशासोबत आपली असणारी शत्रुता ही नष्ट करून मित्रता प्रस्थापित करायची यासाठी मला असं वाटतं अविवेकी न्यायदंड शत्रुत्वाने वैरवाढे अविवेकी न्यायदंड शत्रुत्वाने वाढे खरा क्षमा आणि मुक्ती मित्र मैत्री वाढे कि मृत्यूदंड देणं हा अविवेकी न्यायदंड आहे त्याच्यामुळं शत्रुत्व वैर शत्रुत्व आणि वैर वाढणार आहे त्याच्या उलट या शालोव पुत्राला शालोव कुमाराला फक्त क्षमाच नाही केलं पाहिजे तर याला आपण मुक्त केलं पाहिजे आणि परत शाल्व देशामध्ये सन्मानानं जाण्याची परवानगी दिली पाहिजे आणि मित्रतेचा हात आपण पुढे केला पाहिजे मित्रतेनं मैत्री वाढते शत्रुत्वानं शत्रुता वाढते म्हणून मृत्यूदंड ऐवजी आपण शालव पुत्राचा हा अपराध आपल्या राज्यावर आक्रमण केल्याचा अपराध हा क्षमा करूया आणि त्याला मुक्त करू आणि आदरानं सन्मानानं परत शाल्व देशाला जाण्याची परवानगी देऊ न्याय बुद्धी देव व्रत तत्व सांगे पिता राजा शौर्य बुद्धी राजनिती जय घोष करी प्रजा असा न्याय बुद्धी असणारा देवव्रत्त हा जीवनाचं तत्व नीती तत्व तत्व आपल्या पित्याला आपल्या वडिलांना महाराजांना सांगत आहे की बुद्धि असणारा देवव्रत आपल्या बुद्धीचं नीतिशास्त्राचं आणि शत्रु मित्रता शत्रुता कशी नष्ट करून मित्रता निर्माण केली पाहिजे याच तत्वज्ञान सांगत या आहे हे ऐकून अतिशय शूरवीर बुद्धिमान असणारा राजनीतीमध्ये असणारा आणि त्याची हे सगळे गुण बघून सगळी प्रजा जयघोष करत आहे न्याय बुद्धी देवव्रत तत्व सांगे पिता राजा शौर्य बुद्धी राजनीती जयघोष करी प्रजा नको फक्त उदो उदो नको फक्त उधो उधो रा राजा आता होतो तो हर्ष अभिमान युव राज पद देता। आता राजा शंकर आनंदित झालाय आणि आपल्या मुलाची शूरता वीरता सगळे गुण बघून राजा आपल्या प्रजेला म्हणत आहे की फक्त राजकुमाराचा उदो उदो नको राजकुमाराचा जयघोष नको राजकुमार देव की जय असं न म्हणता युवराज देवव्रत्ता जय असं म्हणा युवराज देवव्रताचा विजय असो अशी घोषणा द्या कारण मी आज आपल्या मुलाला आपल्या मुलगा देव याला युवराज म्हणून घोषित करताना मला अत्यंत आनंद होत आहे कारण युवराज होण्याची सगळी पात्रता देव्रत्ताकडं आहे जो भरतवंशाची जी परंपरा आहे जो पात्र असेल त्याला युवराज बनवायचं तशा पद्धतीची पात्रता देव्रत्ताकडं आहे आणि असा पात्र सक्षम असणारा युवराज मी हस्तिनापूर देशाला देऊ शकत आहे याचा मला आनंद वाटतोय आणि हा देववृत्त युवराज स्वरूपामध्ये हस्तिनापूर देशाला मिळत आहे याचा प्रजेला सुद्धा खूप आनंद वाटेल म्हणून मला या दोन्ही दृष्टीमुळं अतिशय आनंद होत आहे नको फक्त उदोदो राजकुमाराचा आता होतो हर्ष अभिमान युवराज पद नेता अशा पद्धतीनं युवराज पद हे देवृत्ताला बहाल केले देववृत्त आपली पहिली लढाई स्वतःच्या सामर्थ्यावर जिंकलाय आपल्या नीतीशास्त्राचं आपल्या न्यायशास्त्राचं आपल्या असणाऱ्या तत्वज्ञानाचं मार्मिक जे दर्शन आहे ते सगळ्या हस्तिनापूर राज्याला घडवलेलं आहे आणि आपण युवराज बनण्यासाठी योग्य आहोत हे हो सिद्ध केलंय आणि युवराज म्हणून घोषित करण्याची घोषणा सुद्धा राजा शांतनं केलेली आहे पुढच्या भागामध्ये पुढचं बघूया पुढील कथा बघूया धन्यवाद